अ, काठापूर जे आंबेगाव तालुक्याचं जे राजवाडा म्हणून प्रसिद्ध आहे त्या काठापूरमध्ये आहे. इथं मागच्या बाजूला नदी काठ दिसतोय बघा आणि शेती पंपाच्या सगळ्या मोटरी आहेत. माझ्या माहितीप्रमाणे पुणे जिल्ह्यातील जो सर्वात मोठा बंधारा आहे कोल्हापूर पद्धतीचा, साधारण एकोणीसशे चौऱ्याऐंशी किंवा शहाऐंशी साली बांधलेला आहे. हा तर सर्वात मोठा बंधारा आहे आणि आंबेगाव आणि शिरूर तालुक्याला जोडणारा म्हटलं तरी चालेल. पलीकडून दुसरं काठापूर आहे, अलीकडून अ, हे करंडे किंवा बाकीचं अ, वेगवेगळ्या व- आडनावाचे नाव आहे तिथं, आडनाव आहेत. तर आपण आता बघा हे संपूर्ण इलेक्ट्रिकचं जाळं दिसतंय बघा. म्हणजे इथं खूप मोठ्या प्रमाणात मोटार आहे. इथून पाणी जवळजवळ म्हणजे अं, जारकवडला काही ठिकाणी जातंय, पोंदेवाडला जातंय, लाखनगावला जातंय पाणी.
लाखनगाव
कारण इथं शुवर पाणी आहे.
लोक
म्हणजे हमखास पाणी आहे आणि हमखास पाणी असल्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांचा ओढा काठापूर बंधाऱ्यात जर पा मोटर टाकली तर बाराही महिने पाणी मिळतंय. तर त्या दृष्टीने खूप चांगल्या पद्धतीने नियोजन आहे. परंतु एक मोठे एक जवळजवळ वर्ष दीड वर्ष झाले एक मोठा प्रॉब्लेम सुरू झाला आहे. नेमका प्रॉब्लेम काय आहे ते ते जाणून घेणार आहे. तर जे ज्या शेती पंपाच्या मोटर आहेत त्या चोरीला जाण्याचं मोठं प्रमाण वाढलेलं आहे. जवळजवळ दोन तीन वर्ष झाले सातत्याने चोरीला जातात केबल. आणि शेतकऱ्यांना काही मोटरी मागं म्हणजे एखाद्या शेतकऱ्याची जर मोटरची केबल गेली, चप अशी ती चपटी अशी केबल असते आणि कॉपर असतं त्याच्यात, आणि चोरटे बरोबर ते कॉपर काढण्यासाठी केबलच चोरून नेतात आणि त्यामुळं ऐन उन्हाळ्यात शेतकऱ्यांचा पाणी भरण्यासाठी किंवा मोटर बंद होते त्याच्यासाठी खोळंबा होतो.
कॉपर कॉपर
तर कॉपर काढून ते कोणाला तरी विकतात आणि त्याच्यामध्ये काही समजा दुकानदार सामील असतील किंवा कोणी व्यापारी असेल ते माहीत नाही. परंतु गेल्या दोन तीन वर्षापासून शेतीपंपाच्या मोटरीचं केबल कॉपरसाठी चोरून नेतात आणि शेतकऱ्यांना प्रत्येक मोटरीमागं पाच सात हजार रुपयाचा भुर्दंड बसतो. सध्या ती कॉपरची केबल महाग आहे आणि त्याच्यामुळं शेतकरी हैराण झाले. नेमकं काय झाले आता आपण बघा, आता हे शेतकरी आहेत, नेमकं काय घटना घडली, काय काय नाव तुमचं?
बजरंग करंडे.
बजरंग करंडे. काय म्हणजे नेमकं काय झालं? किती या अश्वशक्तीची मोटर आहे तुमची?
आमची साडेसात एच पीची मोटर आहे.
साडेसात एच.
हा, आमची शंभर ते दीडशे फूट केबल चोरी गेली.
बर, काय झालं? केबल चोरलं कधी गेली?
हा, तो दोन दिवसापूर्वी गेली आता.
दोन दिवसापूर्वी. बर, मग याच्या आधी गेलते का चोरीला कधी?
हा, याच्या आधी कमीत कमी आठ ते नऊ वेळा गेलेली स्वतः वैयक्तिक माझीच.
तुमची काय तपास लागला?
तपास नाही, काहीच नाही अजून तपास लागला.
पोलीस स्टेशनला काय दिलंय का तुम्ही?
आम्ही कानू सरपंच आता विद्यमान सरपंच होते त्या टायमाला आम्ही पोलीस स्टेशन कंप्लेंट द्यायला गेलतो, पण तिथं आमच्या काही काही पुरावा नसल्यामुळे आम्ही काही बोलता नाही आला आम्हाला तिथं.
हां, मग त्यावेळेस मंचर पोलीस स्टेशन होतं का?
नाही नाही, पारगाव
पारगावच होतं.
मंचरला पण
पारगाव पारगाव
हां हां,
दिलं आणि पारगावला पण दिलं.
दोन्ही मंचरला गेलतो आणि पारगाव गेलतो आम्ही.
बरं, मग काय पुढं प्रगती काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही नाही फिर्याद नाही देतात, कारण पुरावा नसल्यामुळे आम्हाला का फिर्याद देता नाही आली ना.
फिर्याद घेतली का तुमची?
कारण आपण जर केबलची पावती शेतकरी जपून ठेवत नाही.
पावत्या मागतात.
आता उदाहरणार्थ आम्ही आज केबल आणली, दीडशे फूट आणली, आता आम्ही काय पावती का जपून ठेव.
हां, केवढ्याची आणली केबल ही?
आत्ता सध्या फक्त तात्पुरी जोडापुरती आणली, सा साडेसात हजार केबल आणली आत्ता, हा एका मोटरीपुरती बरं का.
ओके,
तर आम्ही कमी आठ नऊ शेतकऱ्याची आता केबली चोरी गेल्यात. तर माझी वैयक्तिक दीडशे फुटाची साडेसात हजार केबल आहे, फक्त तात्पुरती का दोन दिवस मोटर चालेल एवढी.
मग आता ही किती शेतकरी केबल घेत आहेत, चोरी गेल्या, याची तर तपास करावा एवढा.
म्हणजे बघा, आता जे शेतकरी आहेत यांनी सांगितलं का सहा सात वेळा एका शेतकऱ्याची गेली. जवळजवळ किती वर्षात गेल्या?
दोन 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 किंवा तीन वर्षात
दोन. मग किती खर्च झाला सर आतापर्यंत?
आतापर्यंत सरासरी एका शेतकऱ्याला पंधरा हजारून झाला.
हा, मग एक लाख रुपये जवळजवळ केबल गेली तुमची.
माझ्या वैयक्तिक पंधरा हजार आहे गेली. हा केबल गेली एक लाखाची.
म्हणजे एक लाख रुपयाची एका शेतकऱ्याची केबल गेली आणि हा चोरटा काय पोलिसाला जेरबंद होत नाही आणि त्याला कुठला अटकाव होत नसल्यामुळं केबल चोरीला जाण्याचं प्रमाण वाढले. नेमकं अशा वारंवार घटना घडतात. काय नाव तुमचं?
एकनाथ आम्हाला
एकनाथ आम्हाला. तुमचं काय झालं?
केबल चोरी गेली आमची, जवळजवळ शंभर ते दीडशे फूट गेली.
हा, किती गेली तुमची? दीडशे फूट गेली. आणली का केबल?
नाही आणली अजून.
म्हणजे आता या पूर्व काळात गेली का चोरीला?
अं, हा दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा गेली. म्हणजे याचा अर्थ कोणतरी सराईचं गुन्हे हा,
सरास सराईत गुन्हेगार आहे आणि त्याचा काही शोध लागत नाही तिथं रात.
मग नेमकं काय करायला पाहिजे, काय व्हायला पाहिजे तुमचं काय मत?
अं, ग्रामपंचायततर्फे किंवा वैयक्तिक मोटर अं, मालकांतर्फे सी सी कॅमेऱ्याचा काहीतरी अं, बंदोबस्त करून चोरटे पकडण्यात यावे. इथून इथून पुढच्या काळात नाही नाही पकड नाही पकडण्यात आले नाही.
याच्या आधी काही चोरटे पकडले का नाही? काही नाही, कधीच नाही. काय नाव तुमचं?
सचिन.
सचिन वायाळ. बर, काय झालं तुमचं?
केबल चोरीला गेली.
किती मोटर आहे अश्वशक्तीची तुमची?
वीस एच पीची मोटर आहे माझी.
हा,
माझी ही आठव्यांदा केबल चोरीला गेलेली.
तुमची आठवणदा गेली.
हो.
हा, मग मग
अं, एक वेळेला मंचर पोलीस स्टेशनला आणि इथं पारगाव पोलीस स्टेशनला तक्रार दिली.
हा
त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस गेला असता त्यांनी पुरावा मागितला, क- केबलसाठी तुमच्याकडे काही पावती आहे का?
हा हा
तर पावती आमच्याकडे नसल्यामुळे आमची तिथं फिर्याद घेण्यात आली नाही आणि प- पावत्या काय कोणी एवढं शेतकरी जपून ठेवत नाही.
हा
माझी आता कमीत कमी आठव्या वेळेला ही जी केबल चोरीला चोरीला गेलेली आहे, मग आठ वेळेला जर माझं कमीत कमी नुकसान कमीत कमी दीड लाखाच्या आसपास झालेले आहे.
केबल गेली.
याचा कुठेतरी विचार केला गेला पाहिजे.
आणली का आता केबल?
हो, आता मी केबल आणलेली आहे.
किती रुपयाची?
आता माझी आता आठ साडेआठ हजाराची केबल आहे.
म्हणजे एकाच वीस आता आठ साडेआठ हजार रुपये खर्च
हा, आज चालू करण्यापुरतं. अजून ती नक्की किती गेली याचा काही ताळमेळ अजून लागलेला नाही.
लागले ना.
आणि पाण्यात उतरून तेव्हा कळन किती केबल चोरी गेली.
हा, पाणी घाललं. काय नाव तुमचं?
पुंडलिक
कुंडलिक जोरी. काय झालं नेमकं?
आमची केबल चोरी गेली.
कधी गेली?
आत्ता दोन दिवसापूर्वी.
किती फूट गेली? काय
आत्ता आमची गेली असेल दीडशे.
दीडशे फूट. याच्या आधी गेली का चोरीला?
दोन तीन वेळा गेली.
दोन तीन वेळा गेली. तर पहा, हे सर्व शेतकरी केबल चोरीमुळे हैराण झालेले आहेत. हे समोर शेतकरी आहेत, हे वास्तव आहे. परंतु या संदर्भात पोलीस पुरावा मागतात का केबल चोरीला गेली त्याच्या पावत्या द्या. बऱ्याच वेळा शेतकऱ्याकडं आज समजा एखादी पावती ठेवली असेल, कुठली साहित्य आणलं, पाईप पाईप आणले, केबल आणली, स्टार्टर आणला, मोटार आणलं, तर एक परत ती सापडत नाही. आणि शेतकरी धर्म कसा असतो, थोडा भोळा असतो, तर ते ज्यावेळेस लागेल त्यावेळेस पाहू म्हणतात आणि अशा वेळेस अडचण होती. आणि पोलिसांचंही म्हणणं आहे का त्याला पुरावे द्या. तर पोलिसांचं या संदर्भात मी एकदा नेताजी गांधारे जे पा पारगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी त्यांच्याशी बोललो, तर त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, जरी पावती नसेल तरी आम्ही गुन्हा दाखल करू. तर या संदर्भात प्रत्येक शेतकऱ्यांनी तिथं गेलं पाहिजे आणि पोलीस अधिकाऱ्याला भेटलं पाहिजे. जर त्यांच्याकडून समाधान नाही झालं तर वरच्या अधिकाऱ्याला भेटता येईल. परंतु काय होतंय, रेकॉर्डला केबल चोरीचं दिसत नाही कुठंच.
हम्म.
त्यामुळं त्यांना बी रेकॉर्डला दिसत नाही. त्यामुळं पोलीसही म्हणतात कुठलं दाखल नाही किंवा काय नाही. कालांतराने काही नगर भागात, काही संगमनेर भागात, काही पारनेर भागात किंवा काही शिरूर भागात, श्रीगोंदा भागात केबल चोर पकडलेले आहेत. काही शेती पंपाच्या मोटरीसुद्धा पकडलेल्या आहेत. त्यामुळे सुराग लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांनी केबल चोर चोरी झाली किंवा फ्यूज गेले, स्टार्टर गेला, ॲटो गेला किंवा मोटार गेली तर पोलीस स्टेशनला जाणं महत्त्वाचं आहे. जरी पावती नसेल तर पोलीस अधिकारी त्याची दखल घेतात आणि जर दखल घेतली नाही तर प्रत्येक शेतकऱ्यांनी आंबेगाव वार्ताशी संपर्क साधावा, त्याला न्याय देण्याचं काम प्रामाणिकपणे केलं जाईल. आंबेगाव वार्ताचा नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव दोनशे चोवीस सतरा नऊ ब्याण्णव. परत एकदा सांगतो, अठ्ठ्याण्णव दोनशे चोवीस सतरा नऊ ब्याण्णव या मोबाईलवर संपर्क करा. जर शेतकऱ्यावर कुठं अन्याय होत असेल तर आंबेगाव वार्ता एक पाऊल पुढे याप्रमाणे तुमच्याबरोबर येईल आणि गुन्हा दाखल करण्यासाठी प्रयत्न करू. पण प्रत्येक शेतकऱ्यांना आता तरी त्यांचं म्हणणं आहे पोलिसांचं का केबल चोरीच्या केबल जर आणली तर पावत्या ठेवा, जर मिळाल्या पावत्या तर ठीक, नाही असेल तर आपण तिथं सामूहिक जाऊ, नाही झालं तर वरती दाद मागू. परंतु केबल चोरांचा छडा लागणं गरजेचं आहे. काय झालं सध्या शेतकरी खूप अडचणीत आहे. ऊसही वेळेवर तुटानी, परत कांद्याला बाजारभाव घसरत चाललेली, तरकारीला मा बाजारभाव नाही आणि अशा याच्यात जर पंधरा वीस हजार रुपयाची एका शेतकऱ्याला टोला बसत असेल केबल चोरीमुळं तर याबाबत शासनाने सुद्धा गांभीर्याने पाहिलं पाहिजे, विशेषतः पोलीस खात्याने गांभीर्याने पाहिलं पाहिजे. कारण सराईत चोर हे चटावलेले आहेत आणि केबल चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे, हे महत्त्वाचं आहे. अनेक वेळा ते कॉपरसाठी केबल चोरी करतात आणि जवळ आसपास नेऊन ते केबल जाळून त्याच्यातलं कॉपर काढलं जातं आणि समजा काय ते काय भावाने विकतात ते काय माहीत नाही. परंतु असं जर कोणी विकत असेल आणि विकत घेणारा असेल तर त्याचासुद्धा पोलिसांनी बंदोबस्त करावा किंवा त्यांचं आंबेगाव वार्ताशी संपर्क करून त्यांचं नाव द्यावं. त्याचं जो शेतकरी तक्रार देईन काय हा हा अमका अमका चोरटा आहे, याच्यावर संशय आहे किंवा हा व्यापारी कॉपर घेतोय, तर त्या संदर्भात त्याचं नाव गोपनीय ठेवून शेतकऱ्यांना महत्त्वाची मदत केली जाईल. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, कॅमेरामन विशाल करंडे, काठापूर.